Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शेवगाव येथील शेवगाव गेवराई मार्गावरील एका हॉटेलजवळ रविवारी तीन मार्च रोजी दुपारी झालेल्या गोळीबार प्रकरणामध्ये शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये जखमी युवकानं दिलेल्या फिर्यादीवरनं पिन्या कापसे विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंभीर जखमी युवकाचा सोमवारी चार मार्च रोजी दुपारच्या दरम्यान पुणे इथे उपचारांच्या दरम्यान मृत्यू झालाय. अर्जुन संजय पवार असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत राजेश गणेश राठोड यानं शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. अनवर नावाच्या व्यक्तीनं फोन केल्यानं अर्जुन पवार आणि राजेश राठोड हे दोघे गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी शेवगावला आले होते. तिथे त्यांना पाथर्डीजवळील एका शेडमध्ये त्यांना सोडलं. तिथे चौघे मुक्कामी राहिले. शुक्रवारी एक मार्च रोजी संदीप मच्छिंद्र पवार यानं मोबाईलमधील फोटो दाखवत हा पिन्या कापसे असून याला संपवायचे असं सांगितलं होतं. दरम्यान शनिवारी दोन मार्च रोजी सकाळी संदीप पवार हा मुक्कामाच्या ठिकाणी आला. दोन पिस्टल आणि तीन कोयते दाखवून स्वतःजवळ त्यानं ठेवले. त्यानंतर सर्व चौघे दोन वेगवेगळ्या मोटरसायकलीवरनं शेवगाव इथे गेले. कापसे न सापडल्यामुळे पुन्हा पाथर्डीला ते परतले. रविवारी तीन मार्च रोजी संदीप आणि अनवर हे पाथर्डीला आले. यामधील संदीप यानं एक पिस्टल गणेश तर दुसरे डी के याच्याकडे दिले. त्यानंतर पिन्या कापसे शेवगाव येथील हॉटेल शुभम शेजारील रसवंतीगृह इथे बसलेला असल्याचं त्यांना सांगितलं. ते सर्वजण दोन दुचाकीवरनं तिथे पोहोचले. दुपारी दीडच्या सुमारास डी के यानं पिस्टलमधनं फायरचा प्रयत्न केला. तसेच गणेश यानं देखील त्याच्याकडील पिस्टल काढून दोन राऊंड फायर केले, परंतु ते पिन्या कापसे याला लागलेच नाही. त्यानंतर सर्वजण तिथून जात असताना पिन्यानं एका दुचाकीला पाठीमागनं जोराची धडक दिली.
दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी साधारण दोन वाजेच्या सुमारास हा जो गेवराई रोड आहे इथे एक रसवंतीगृहावर एक फिर्यादी सुरेश उर्फ पिन्या भारत कापसे हा त्यांच्या वडील आणि इतर साथीदारांसह रसवंतीगृहावर थांबलेले होते. तर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, फायरिंग झालेली आहे, तर त्याच्यानंतर ते जेव्हा लक्षात आलं त्या पिन्या कापसे उर्फ सुरेश, तर याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या हल्लेकऱ्यांचा पाठलाग केला. पाठलाग करत असताना ते हसनापूर ह्या गावाच्या दिशेने पळत जात असताना दोन मोटरसायकलीवर दोन जण आणि एका मोटरसायकलीवर तीन जण असे पाच हल्लेकरी होते. त्या तिघांचा पाठलाग करत असताना ते रस्त्यात जेव्हा सापडले तेव्हा त्यांना पिन्या कापसे यांच्याकडून मारहाण झालेली आहे. त्यात एक जण जखमी झालेला होता, त्याला आम्ही हॉस्पिटलला संदर्भित केले होतं अधिक उपचारासाठी. त्या ठिकाणी आम्हाला दोन हल्लेखोर मिळून आलेले आहेत. एक हल्लेखोर आम्ही ताब्यात घेतलेला आहे. या सुरेश भारत कापसे याच्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचे गुन्ह्यात आम्ही तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास असे गुन्हा दाखल करून आर्म ॲक्ट तीन पंचवीस आणि चार पंचवीस अन्वये दाखल गुन्ह्याचा तपास करीत आहोत. याच्यात आम्ही आरोपी राज राजेश गणेश राठोड याला अटक करीत केलेली आहे. आज रोजी त्याला माननीय न्यायालयात हजर करून त्याचा जास्तीत जास्त रिमांड घेऊन त्याचे जे इतर सहकारी आहेत, एकूण पाच आरोपी आहेत, त्यांचा शोध घेऊन पुढील तपास करणार आहोत. तपासाच्या मार्गदर्शनासाठी आम्हाला पोलीस अधीक्षक साहेब श्री ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब तसेच आमचे शेवगाव उपविभागाचे पोल उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन के केलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शना यातील जो हल्लेखोर होता, ज्याचं नाव अर्जुन संजय पवार, हा राहणार पुसदचा आहे, यवतमाळचा, हा उपचारासाठी ससून रुग्णालय पुणे येथे उपचार घेत होता. काल त्याचा मृत्यू झाल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. त्याच्या पुढील इन्क्वेस्ट पंचनामा, पोस्टमॉर्टेम वगैरे कारवाई करून पुढील आम्ही तपासामध्ये अधिक कलम वाढवून पुढील तपास करणार आहोत.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.